कृषी विभागातील जेडीआय आस्थापना हे पद नियम आणि शासन अध्यादेशाला डावलून भरण्यात आल्याचा आरोप करीत राज्यातील कृषी विभागाच्या लिपिकांनी संप पुकारला आहे. यवतमाळमध्ये ह्या संपामुळे कृषी विभागातील कामे ठप्प पडली असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी वास्तवात नियमाप्रमाणे ज्यांची नियुक्ती करायला पाहिजे त्यांना डावलण्यात आले. त्यामुळे सर्व लिपिक हे कामबंद आंदोलनावर गेले आहे. त्यामुळे कृषी विभागातील सर्व कामे खोळंबले आहे. ठिबक तुषार वेतन देयके रखडले आहे.
मागील तेवीस तारखेपासून कृषी विभागातील सर्व लिपिक बांधव जे डी ए आस्थापना हे पद भरण्यासाठी आणि जे पद भरलेलं आहे ते शासन निर्णय जी आर याला डावलून माननीय धनंजय मुंडे यांनी घोरपडे यांची नियुक्ती केलेली आहे. वास्तविक पाहता तिथे जाधव साहेब यांची नियुक्ती व्हायला पाहिजे होती, परंतु सर्व शासन निर्णय डावललेले आहे. जर महाराष्ट्राचा कृषी मंत्री जर कृषी विभाग लिपिक संघटनेवर जर अन्याय करत असेल तर यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. त्यामुळे आम्ही सर्व लिपिक बांधव मागील एक हप्त्यापासून आंदोलनात सहभागी आहे आणि सव्वीस तारखेपासून आमचं उपोषण चालू आहे. त्यामुळे कृषी विभागातील सर्व कामांना फटका बसलेला आहे. ठिबक तुषार, त्यानंतर पी एफ एम एसची कामे रखडलेली आहे, त्यापासून वेतन देयकसुद्धा रखडलेली आहे. त्यामुळे शासनाला माझं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही आमचे कृषी मंत्री असून जर आमच्यावर तुम्ही अन्याय करत असेल तर इतर सामान्याचं काय? जर आमचा हा अन्याय दूर नाही केला आणि जे डी ए आस्थापना पद हे जर लिपिक वर्गातून भरलं नाही तर कृषी विभागातील सर्व लिपिक रस्त्यावर उतरेल आणि याचप्रमाणे आंदोलन पुढे चालू ठेवेल, हे शासनाने दखल घ्यावी.